नमस्कार. आजचे पंचांग पंचवीस मार्च मंगळवार वीसशे पंचवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. शुभ मंगळवार, पापमोचनी स्मार्त एकादशी, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: जेवणात हळद वापरण्याचे फायदे, त्वचेच्या समस्या कमी करण्यात गुणकारी, स्वादुपिंडाच्या पेशींचे कार्य सुधारते, हळद ॲलर्जीशी संबंधित आजारांना प्रतिबंधित करण्यास मदत करू शकते, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांना प्रतिबंधित करण्यासाठी फायदेशीर, डोकेदुखी आणि सांधेदुखीपासून आराम देण्यास मदत करू शकते. चला तर आता आपण panchang म्हणजे काय, तर पंच वार, तिथी, नक्षत्र, योग करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक पंचवीस मार्च वीसशे पंचवीस दिन मंगळवार शकसंवत एकोणीसशेच्या कृदिनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा एकोणचाळीसला, सूर्यास्त संध्याकाळी सहा पन्नासला, चंद्रोदय पंचवीस मार्चला सकाळी तीन एकतीसला, तर चंद्रास्त दुप दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. मास फाल्गुन पक्ष कृष्ण, तिथी दशमी पा मार्च पंचवीस पर्यंत सकाळी पाच वाजून पाच मिनिटापर्यंत, त्यानंतर एकादशी सुरू होईल. नक्षत्र उत्तराषाढा सकाळी चार सत्तावीस पर्यंत, त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. योग परी जे संध्याकाळी चार पंचेचाळीस पर्यंत आहे, मग शिवयोग सुरू होईल. करण वणीच संध्याकाळी पाच सत्तावीस पर्यंत, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल जे पंचवीस मार्च पर्यंत सकाळी पाच वाजून पाच मिनिटापर्यंत राहील, मग नंतर भवकरण सुरू होईल. चंद्रराशी धनु जी पंचवीस मार्च पर्यंत सकाळी दहा पंचवीस पर्यंत आहे, त्यानंतर मकर चंद्रराशी सुरू होईल. सूर्यराशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद. शुभ समय brahmamuhurta सकाळी पाच पाच ते संध्याकाळी पाच बावन्न पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन सत्तेचाळीस ते तीन पस्तीस पर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा एकोणपन्नास ते सात तेरा पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता आराम करणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता ह्या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहुकाळ सकाळी आठ अकरा ते नऊ बेचाळ, गुलिक काळ दुपारी दोन सोळा ते तीन अठ्ठेचाळ, यमगंड सकाळी अकरा तेरा ते बारा त्रेचाळीस पर्यंत. ऋतू वसंत, अयन उत्तरायण, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. माझा साप्ताहिक rashibhavishya तेवीस मार्च ते तीस मार्च हा रविवारी मी प्रदर्शित केला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. अवधूत रिसर्च सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. अवधूत रिसर्च चॅनल युट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद. Thank you.